न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
सजग पत्रकारितेचा अमिट ठसा उमटवणाऱ्या shirdi एक्सप्रेस वृत्तसेवाचा 16वा वर्धापन दिन आणि राज्यस्तरीय Maharahashtra रत्न पुरस्कार 2025चा भव्य सोहळा अत्यंत प्रेरणादायी आणि ऐतिहासिक स्वरूपात अहिल्यानगर येथील हॉटेल संजोगच्या प्रशस्त एसी हॉलमध्ये मोठ्या उत्साहात पार पडलाय. कार्यक्रमाचे नेतृत्व संपादक रमेश जेठे सर यांनी कुशलतेने केले. सोहळ्याला संपूर्ण महाराष्ट्रातून मान्यवर, साहित्यिक, समाजसेवक, पत्रकार, शैक्षणिक क्षेत्रातील दिग्गज उपस्थित होते. मुख्य आकर्षण होते आदर्श गाव हिवरे बाजारचे सरपंच पद्मश्री पोपटराव पवार यांची प्रेरणादायी उपस्थिती. त्यांच्यासह मान्यवरांमध्ये दैनिक जयबाबाचे कार्यकारी संपादक ज्येष्ठ पत्रकार मनोज कुमार आगे, डॉक्टर बबन जोगदंड, TH Chavan, नगरसेवक नितीन वाघमारे, रवी शिंदे यांचा सन्मान करण्यात आला. या सोहळ्यात 29 समाजहितैषी मान्यवरांना Maharahashtra रत्न पुरस्कार 2025ने गौरवण्यात आले. या मान्यवरांनी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केले असून ते समाजासाठी दीपस्तंभ ठरले आहेत. त्यात सर्वश्री भरत विटकर, सदाशिव जाधव, कर्नल ऋषिकेश धोत्रे, राजेश नन्नवरे, कीर्ती पवार, संदीप कुसळकर, भुरू मस्के, श्याम विटकरी, सुरेश विटकर, चंद्रकांत शहासने, ललित गुंदेचा, धर्मात्मा मिश्रीमल मुत्था, रवी शिंदे, आप्पासाहेब ढूस, राजकुमार आघाव, रामचंद्र मंजुळे, विष्णू पवार, कृष्णा पवार, सचिन शिंदे, राजू नन्नवरे, दीपक मेढे, किरण तागडकर, सागर धनवटे, मोहन गायकवाड, नितीन शेलार यांना Maharahashtra भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी समता फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार शौकत भाई शेख, शिवाजी नन्नवरे, विशाल जेठे, हरीश बंडीवडार, मयूर मिरे, बबलू विटेकर, डॉक्टर सुहास पाखरे, नीरज जेठे, shirdi एक्सप्रेस वृत्तसेवा परिवार यांनी विशेष परिश्रम घेतले. या सोहळ्याचे आयोजन हुबेहूब सिनेमा सोहळ्याच्या तोडीचे ठरले. अहिल्यानगरच्या धर्तीवर असा भव्य सोहळा प्रथमच पार पडला. सामाजिक एकतेचा, प्रेरणेचा आणि योगदानाचा उज्ज्वल दीप म्हणून shirdi एक्सप्रेस वृत्तसेवा ही जनतेच्या मनात अधिक खोलवर अधोरेखित झाले. अलंकार हा वृत्तपत्राला असतो. त्याच्या सत्यवचन, निर्भीडतेच्या तेजात याची प्रचिती या सोहळ्याच्या निमित्ताने प्रत्यक्षात बघावयास मिळाली. कार्यक्रमाचे उत्कृष्ट आणि सिने क्षेत्रास लाजवेल असे सुयोग्य सूत्रसंचालन सुप्रसिद्ध निवेदक उद्धव काळापहाड आणि प्रियांका मॅडम यांनी केले. शेवटी संपादक रमेश जेठे सर यांनी आभार मानलेत. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, अहिल्यानगर.